नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज व्यक्त करणार आहे आपण बघतो उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता बऱ्यापैकी कमजोर झाला आहे आणि तो आता पूर्वेकडे सरकतो आहे त्यामुळे डब्ल्यू डीचा उत्तर भारतातील प्रभाव हा आता कमजोर होत जाणार आहे दरम्यान मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती राजस्थान मध्य प्रदेश छत्तीसगड उत्तर प्रदेश बिहार अशी होण्याची शक्यता आहे या वातावरणाचा महाराष्ट्रावर सध्या काहीही परिणाम होणार नाही जेफेच्या एफ टेन डेज रेन फॉल फोरकास्ट मॉडेलनुसार बावीस तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव संपणार आहे पूर्व भारताकडे तो सरकणार आहे दरम्यान महाराष्ट्रात मात्र याचा काहीही परिणाम होणार नाही तेवीस तारखेलाही त्याचा फारसा प्रभाव महाराष्ट्रात राहण्याची शक्यता नाही उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा परिणाम आता थोडा उत्तर भारतात आणि महाराष्ट्रात देखील थंडी वाढवण्यात होणार आहे आता बावीस तारखेला उद्या उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने जोरदार थंडीचा प्रभाव वाढू शकतो हे थंडीचं प्रमाण तेवीस तारखेलाही असणार आहे त्यामुळे पुढील अठ्ठेचाळीस तासात उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र थोडाफार प्रमाणात मराठवाडा या ठिकाणी थंडीचं प्रमाण वाढणार आहे स्कायमेटने पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्रात पावसाचे अंदाज दिलेला नाही उत्तर भारतातील डी ही पुढील अठ्ठेचाळीस तासात पूर्व भारतात निघून जाणार आहे त्यामुळे डब्ल्यूटीचा प्रभाव संपेल मात्र थंडीचं प्रमाण वाढेल आपण पुढील अठ्ठेचाळीस तासात ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार अंदाज पाहणार आहोत ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलमध्ये आता वातावरण संपूर्णपणे पूर्व भारताकडे सरकलं आहे तेवीस तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव हा पूर्णतः संपणार आहे चोवीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसास अनुकुलश ढग निर्माण होण्याची शक्यता कायम आहे हाही अंदाज आपण थोडं लक्षात घेणं आवश्यक आहे सध्या महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही मात्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये बाष्पयुक्त ढग तयार होत असल्यामुळे विदर्भाच्या काही भागात ढगाळ परिस्थिती हलका पाऊस असं वातावरण तयार होऊ शकतं परंतु पुढील अठ्ठेचाळीस तासात मात्र याची शक्यता नाही महाराष्ट्रात सध्या एक हजार बारा एकटा पसखलचा हवेचा दाब आहे तसा तो पावसास फारसा अनुकूल नाही त्यामुळे बावीस आणि तेवीस तारखेला पुढील अठ्ठेचाळीस तासात फारसं पावसाळी वातावरण तयार होणार नाही डब्ल्यू डी पुढे सरकल्यानंतर पश्चिमेकडूनचे येणारे कोरडेवारे वाहताना थोडं आपल्याला महाराष्ट्रात जाणू शकतं यातून केवळ कोरडी हवा आणि पाटे थंडी असं वातावरण राहण्याची शक्यता आहे आपण पुढील पाच दिवसाच्या अंदाजावर जरी नजर टाकली तरी बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं वातावरण तयार होईल हा अंदाज कायम आहे परंतु अठ्ठेचाळीस तासात मात्र असं पावसाचं कुठलंही वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही पुढील दहा दिवसामध्ये मात्र आपण बघतो छत्तीसगड आणि मध्य प्रदेशवर पावसाचं धोरण तयार होईल त्याचा महाराष्ट्रात फक्त विदर्भात थोडाफार प्रभाव पडेल विशेष नाही पुढील अठ्ठेचाळीस तासाचा धावता अंदाज जर आपण घेतला तर बावीस तारखेला किंवा तेवीस तारखेला महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचं ढगाळ वातावरण किंवा फार पावसाची परिस्थिती असं काहीही निर्माण होणार नाही स्थानिक स्वरूपाचे थोडेफार ढग महाराष्ट्रात असू शकतात परंतु त्यांची पाऊस देण्याची क्षमता असणार नाही वातावरणात बदल मात्र चोवीस तारखेपासून व्हायला सुरुवात होईल असा प्राथमिक अंदाज आहे लवकरच विदर्भ मराठवाड्यामध्ये एक चक्राकार स्थिती तयार होणार आहे आणि यामुळे विदर्भात पावसाची परिस्थिती राहील म्हणजे मध्य भारतावर तयार होत असलेल्या चक्रकार स्थितीमुळे विदर्भ छत्तीसगड मध्य प्रदेश ओरिसा या राज्यांमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा पुढील अंदाज आहे त्यामुळे अठ्ठेचाळीस तासात मात्र कुठलीही पावसाची शक्यता किंवा ढगळ वातावरण होण्याची शक्यता नाही अठ्ठेचाळीस तासानंतर तयार होणाऱ्या पावसाच्या वातावरणासाठी शेतकऱ्याने सज्ज असलं पाहिजे हे मात्र समजून घेणं आवश्यक आहे आपला आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बराज